एथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळ मध्ये एथर 450 आणि एथर रिस्टा आजच भेट द्या एथर शोरूम मुंबई गोवा हायवे कुडाळ हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर संपर्क 9730106477 गणेशोत्सवा निमित्त सावंतवाडी टर्मिनस सा देखावा साकारण्यात आलाय सावंतवाडीतील निरवडे कोनापाल पांदिवडेकर वाडीतील मदन पांदिवडेकर बंधू आणि कुटुंबीय यांनी हा देखावा साकारला नमस्कार मंडळी सुरुवातीला तर आम्हा बांदिवडेकर कुटुंबियांतर्फे तुम्हा सर्वांना भाद्रपद मासी गणेश चतुर्थीच्या भावपूर्ण शुभेच्छा बर आता आलाच आहात तर आमच्या मनी असलेले हे एक आर्थतेचे गाराणे ऐकून जावे अशी नम्र विनंती तुम्ही साहेब ते गाणं ऐकलं आहात का हो। स्वर्गाहुनी सुंदर अमुचे हे कोकण आणि त्यात सगळ्यात सुंदर काही असेल तर शतकांचा इतिहास वारसा लाभलेली निसर्गाच्या छायेत वसलेला जणू स्वर्गच म्हणजे आमची सावंतवाडी बरोबर ना आणि इथेच आहे आपले एक सुंदर असे रेल्वे स्थानक दर दिवशी हजारो प्रवासी आपल्या स्वप्नांना पंख देण्याचा प्रयत्न करतात आयुष्याचा प्रवास करत असतात परंतु तुम्हाला काय वाटतं साहेब सगळ्यांच्याच नशिबी ते येत असेल का हो साहेब त्याचा आपण कधी विचार करतो का हो आपल्या रेल्वे स्थानकाची दुर्दशा सर्वांनाच माहिती असेल जलद गती गती मध्यम रेल्वेंना इथे थांबाच नाही त्यामुळे स्थानिक प्रवासी नोकरदार वर्ग यांची होणारी तडफड कोणी लक्षात घेतली आहे का कधी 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 तर वेळ वाचवण्यासाठी कुडा आम्हाला सावंतवाडीकरांना निवडावे लागतात <laughs> बरं त्यात मजेची गोष्ट अशी की शिगमोत्सव गणेशोत्सव आले की या राजकारणी लोकांना अचानक कोकणवासियांची काळजी वाटू लागते दोन ते तीन गाड्या स्पेशल नावाने सोडून लोकांचे जे सांत्वन करण्याचा ते प्रयत्न करतायत ना ते कितपत तुम्हाला पटते हो। त्याऐवजी जर आपल्या या सावंतवाडी स्थानकाला सावंतवाडी टर्मिनस अस, असं नाव मिळालं तर किती सुंदर होईल किती चांगलं वाटेल आम्हाला सावंतवाडी यांना परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की दहा वर्षांपेक्षा जास्त वेळ टर्मिनसचे भूमिपूजन झाले असून आजही प्रवासांचे डोळे टर्मिनस कधी होईल कधी होईल याकडे लागून राहिले एकीकडे ऐतिहासिक वारसा आंबोलीसारखे जगप्रसिद्ध स्थळ त्यात जागतिक नामांकन प्राप्त समुद्रकिनारे एवढे सगळं वैभव आमच्याकडे असूनही आपला युवा आज रोजगारासाठी मुंबई गोवा जीवन का जगतोय बरं टर्मिनस जर झाले तर अनेक पर्यटक सावंतवाडीत उतरतील त्यातून कदाचित रोजगाराच्या कितीतरी नवी संधी निर्माण होतील तेव्हा कुठेतरी आपली सावंतवाडी खऱ्या अर्थाने समृद्ध होईल त्यातून कित्येक नवीन व्यावसायिक निर्माण होतील कितीतरी युवा व्यावसायिकांना चालना मिळेल बरं तुम्ही सगळेजण या स्पर्धेनिमित्त का असे ना इथे आलात आणि आमच्या मनी असलेले तुम्ही ऐकून त्याबद्दल सर्वांचे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल